करतात, काही टीव्हीच्या मालिकाचं चिंतन करतात, काही भाकरी भाजायच्या शिल्लक आहे त्याचं चिंतन करतात, काही आमचा नवरा कामावरून येईल तो काय बोलेल त्याचं चिंतन करतात. माणसं कथेत बसलेत पण कथा त्यांच्यात कुठे बसली? हा एकच असा श्रोता आम्हाला भेटला का त्यांनी सात दिवस मात्र कथा ऐकली, कानावाटे त्याचं मनन केलं, त्याचं चिंतन केलं. आणि म्हणून श्रवणम समभागेनम सर्वेणामिह दृश्यते फलभेदा कुतो जात प्रवचंतु हरिप्रियः. आणि म्हणून श्रवणामध्ये भेद घडल्यामुळं विमान फक्त यालाच नेण्यासाठी आलेलं आहे. भगवंताचे दूत म्हणतात श्रवणस्य विभदेन फलभेदोत्र संस्थितः श्रवणम तु कृतम सर्वेर्न तथा मननम कृतम. आणि म्हणून ज्यांचं कथेमध्ये चित्त नाही त्यांना कथा ऐकून काही उपयोग होत नाही. प्रमादेन हतम श्रुतम अदृढंच हतम ज्ञानम संदिग्धोई हतो मंत्रो व्याघ्र चित्त हतो जय. ज्ञान मिळवायचं असेल तर माणसाने तत्पर राहिलं पाहिजे. चित्ताची चंचलता घालवायची असेल तर माणसाने एकाग्र चित्तेने कथा ऐकली पाहिजे. गुरुने मंत्र दिला, त्या मंत्राचं फळ मिळण्यासाठी त्या मंत्रावरती निसंशय विश्वास ठेवला पाहिजे, श्रद्धा ठेवली पाहिजे. म्हणून एवढ्या माणसांनी कथा ऐकली पण त्यांनी मनन नाही केलं. पण आम्ही तुम्हाला परत एकदा सांगतो, जर या सगळ्या श्रोत्यांनी जर मनापासून कथा श्रवण केली तर आम्ही या सर्वांना नेण्यासाठी पुन्हा विमान घेऊन येऊ. म्हणून ते म्हणतात पुन्हा श्रवणंते सर्वेशा वैकुंठे वसती ध्रुवम. तुम्ही पुन्हा कथेचं आयोजन करा. एवढं ऐकलं गोकर्ण महाराजांनी आणि श्रावण महिन्यामध्ये कथेचं आयोजन केलं, जसं आता आपण केलं असं. आणि श्रावण महिन्यामध्ये कथेचं आयोजन केलं आणि सर्व श्रोत्यांना सांगितलं, आपण सर्वांनी चित्त देऊन लक्ष देऊन मनपूर्वक कथा श्रवण करा, सातव्या दिवशी आपल्याला नेण्यासाठी विमान येईल. आणि सात दिवस कथा सांगितल्यानंतर कथा पूर्ण झाली आणि सातव्या दिवशी भगवंताचे पार्षद पुन्हा विमान घेऊन या मृत्यूलोकामध्ये आले. पांचजन्य ध्वनी चक्रे हर्षा तत्र स्वयं हरी. स्वतः भगवान श्री नारायण हातामध्ये शंख चक्र गदा घेऊन आणि त्या कथेमध्ये प्रकट झाले. गोकर्ण तू समालिंगम या करोत सदृशम हरी. ज्याप्रमाणे प्रभू श्री रामचंद्राने संपूर्ण अयोध्या निजधामाला घेऊन गेले, प्रभू रामचंद्राने अयोध्या निजधामाला नेली, त्याप्रमाणे या गोकर्णाने संपूर्ण आपलं गावच निजधामाला घेऊन गेला. अयोध्यावासीन पूर्व यथा रामेण सांगता तथा कृष्णेन ते गीता गोलोकम योगी दुर्लभम. त्याप्रमाणे गोकर्णाच्या या कथेने सर्व लोकांचा उद्धार झाला. इथं गोकर्ण आख्यान पूर्ण झालेलं आहे. आता याच्यानंतर गंगा तीरावर जी कथा चालू आहे तिथं नारदाला सांगतात संकादी ही कथा, गोकर्णाची कथा. मग सात दिवसाचा सप्ताह कसा असावा, माणसाने श्रवण कसं करावं, हा सविस्तर वृत्तांत त्यांनी सांगितलेला आहे. ज्याला कथेचं आयोजन करायचं आहे त्याने पहिल्यांदा ब्राह्मणाकडे जाऊन मुहूर्त काढावा, त्याने सर्वांना निमंत्रण करावं, एखादा अधिकार संपन्न वक्ता शोधावा, सर्वांना तुम्ही कथेसाठी या अशा प्रकारे सर्वांना त्याने आमंत्रण करावं. या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत या भागवत महिम्यामध्ये आणि त्याचं चिंतन आपण उद्या थोडक्यामध्ये करणार आहोत. आणि उद्या भागवताच्या प्रथम स्कंदाला सुरुवात होणार आहे. जसं जसं आता आपण पुढे जाणार तसं तसं तुम्हाला खूप आनंद वाटणार आहे. माझी महिलांना विनंती आहे, पुरुष येवो अथवा न येवो, पण तुम्ही मात्र अजून येताना दोन दोन फक्त तुमच्या मैत्रिणी, तुमच्या नंदा, तुमच्या भावजया, तुमच्या जावा तुम्ही या ठिकाणी घेऊन या. मी पुन्हा तो शब्द आज सांगतो, तुम्ही फक्त त्यांना इथं घेऊन यायचं काम करा, बाकी उरलेले सहा दिवस त्यांना कसे बसून ठेवायचे ते माझ्या माझ्याकडे सोडून द्या. तेव्हा आजची कथा या ठिकाणी मी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या चरणी समर्पित करतो. आज या ठिकाणी आमचे अभिमन्यू महाराज कालच्या प्रमाणे उपस्थित आहेत, कराळे काका आमचे समोर बसलेले आहेत, सखाराम बुवा आमचे पालीचे उपस्थित आहेत, आज आमचे भाऊ महाराज आलेले आहेत, बरं का, अशोक दादा आपण आलात, गोरप्याची मंडळी आहे, शिरवलीची मंडळी आहे. आणि आज खास या कथेसाठी उपस्थित आमच्या बेबीताई टिटवाळ्याहून या ठिकाणी दररोज कथेसाठी येतात, तेव्हा सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि ही कथा या ठिकाणी सुरू आहे, बऱ्याच लोकांना माहीत नाही, कारण आपण त्याचे पत्रकं वाटलेली नाही, आपण फक्त मोबाईलवरती आमंत्रण दिलेलं आहे. सर्वांनी इतरांना सांगा. आणि उद्यापासून आता कथेचे फक्त पाच दिवस शिल्लक राहिलेले आहेत, त्या उरलेल्या पाच दिवसामध्ये आपण श्रीमद भागवताचा लाभ घ्यावा. दोन दिवस मी मुद्दामहून फक्त भागवत महिमा सांगितलेला आहे. आता ह्या बारा स्कंदाचं जे महत्व आहे, बारा स्कंद जे आहेत ते उद्यापासून मी सांगायला आरंभ करणार आहे. उद्याची कथा बरोबर चार वाजता सुरू होईल. मला अपेक्षा होती की आज महिला मंडळ साडेतीन वाजता येऊन या ठिकाणी विठ्ठल जप करतील, परंतु महिला मंडळ पाच वाजता काही आल्या, काही पावणे पाचला आल्या, काही साडेचारला आल्या. तेव्हा पाच दिवस आता शिल्लक आहेत. साडेतीन वाजता या ठिकाणी येऊन आपण या ठिकाणी विठ्ठल जप सुरू करावा आणि जास्तीत जास्त आनंद या मंदिरामध्ये आपण परमार्थाचा घ्यावा. सर्वांना धन्यवाद देतो. थोडंसं संकीर्तन होईल, सर्वांनी संकीर्तनामध्ये सहभागी व्हा आणि तदनंतर आरती होईल आणि आरतीनंतर प्रसाद घेतल्याशिवाय कुणीही जाऊ नये अशी आपल्या सर्वांना विनंती. जय श्रीकृष्ण. श्री राधे श्री राधे भज मन भज मन श्री राधे
श्री राधे श्री राधे भज मन भज मन श्री राधे.
श्री राधे श्री राधे भज मन भज मन श्री राधे
श्री राधे श्री राधे भज मन भज मन श्री राधे.
श्री राधे श्री राधे भज मन भज मन श्री राधे
श्री राधे श्री राधे भज मन भज मन श्री राधे.
श्री राधे जय राधे
श्री राधे जय राधे.
श्री राधे बोलो जय राधे
श्री राधे बोलो जय राधे.
श्री राधे श्री राधे भज मन भज मन श्री राधे.
श्री राधे श्री राधे भज मन भज मन श्री राधे.